मंगरूळपीर तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शिवाडी, धोत्रा, पारवा, घोटा परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात तलाव स्वरूप अक्षरशः येथील पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांप्रती आस्था असणारे, निराधारांचा आधार, कर्तव्यदक्ष लोकप्रिय शिवसेना विदर्भ नेते खासदार संजय भाऊ देशमुख यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. होय, मी आहे पाठीशी, काही काळजी करू नका, सर्वतोपरी शासन स्तरावर प्रयत्न करू, असे धीरोत्त उद्गार येथील शेतकऱ्यांच्या आपल्या व्यथा ऐकताना त्यांनी काढले. या प्रसंगी वाशिम जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप जाधव, लोकसभा संघटक कॅप्टन प्रशांत सुर्वे साहेब, वाशिम जिल्हा सहसंपर्क प्रमुख डॉक्टर सुधीरभाऊ कंवर, जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ मापारी, जिल्हा संघटक गजाननराव देशमुख, उपजिल्हा प्रमुख अनिल पाटील, तालुका प्रमुख रामदास पाटील, शहर प्रमुख सचिन भाऊ परळीकर, विधानसभा सहसंपर्क प्रमुख विवेक नाकाडे, वाशिम पंचायत समिती सभापती बालाजी वानखडे, तालुका संघटक बबनराव सावके, युवासेना जिल्हा प्रमुख जुबेरभाई मोहनावले, युवासेना जिल्हा सचिव गजानन ठेंगळे, युवासेना शहर प्रमुख सुनील कुर्वे, वाशिमचे निलेश पेंढारकर, राजाभैया पवार, डॉक्टर सुधीर विरलेहकर, जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ डोफेकर, पंचायत समिती सदस्य विलास लांबाडे, बंडूभाऊ वैद्य, जिल्हा परिषद सदस्य विश्वास गोदमले, आरोग्य सेना जिल्हा प्रमुख शिवाभाऊ सावके, युवासेना विधानसभा संपर्क प्रमुख अर्जुन सुर्वे, डॉक्टर सुनील राऊत, पंकज येवले, नितीन ठाकरे, मंगरुळपीर तहसीलदार राठोड साहेब, पटवारी गोदमले साहेब, पारवा शिवनी, घोटा, धोत्रा, गणेशपूर येथील नुकसानग्रस्त शेतकरी हिम्मत पांडुरंग गावंडे, एकनाथ गावंडे, शंकर गावंडे, संदीप चव्हाण, गजानन चव्हाण, विठ्ठल चव्हाण, गजानन वळसे, संजय गावंडे, बाजीराव ठाकरे, गजानन ठाकरे, पांडुरंग चव्हाण, पंढरी चव्हाण, सौ सुमित्राबाई टाले, सविताबाई चव्हाण, अमोल चव्हाण, रमेश चव्हाण, रवी चव्हाण, अरुणभाऊ चव्हाण, पारवा सर्कल पंकज राऊत, देवेंद्र परंडे, गणेश मुळे, बबन सावके, शंकर सावके, सचिनभाऊ राऊत, नितीन ठाकरे, वनोजा सर्कलचे देवीदास जाधव, दिलीप राऊत, संजय तिरके, भूषण सुर्वे, धीरज राऊत, गोवर्धन पाटील, बाळकृष्ण रोकडे, अशोकराव खंडारे, प्रकाश अपूर्वा, विनोद वैद्य, आसेगावचे भागवत शिंदे, विठ्ठल महाले, संगमेश्वर कुरवाडे, विजय बुरे, सरपंच अविनाश अवगण, सरपंच दयाराम राऊत, सरपंच गजानन सुर्वे, सरपंच गणेश बोथे, पत्रकार सचिन राणे, दिलीप अवगण, प्रज्वल येवले, सतीश गावंडे, उमेश राठोड, कैलास राठोड, वसंतराव चव्हाण, सर्व जिल्हा तालुका पदाधिकारी, सर्व शेतकरी बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
त्या ठिकाणी केलेला आहे. शासनाच्या सुद्धा सूचना आहेत, जास्तीत जास्त मदत कशी शासनाकडून मिळवून देता येईल याच्यासाठी आमचा सातत्यानं प्रयत्न राहणार आहे. आता गणपतीचं पर्व चालू आहे. मुख्यमंत्री साहेबांना सद्बुद्धी देवो की शेतकऱ्याचं झालेल्या नुकसानाचं त्वरित त्यांना नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भात शासन स्तरावरून कारवाई तर सुरूच आहे, परंतु प्रत्यक्षात त्यांना लवकर मोबदला मिळाला पाहिजे याच्यासाठी निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहोत. तशा प्रकारचा हा दौरा आयोजित या ठिकाणी केलेला आहे.
होता तर काय झालं?
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.